समुद्र किनाऱ्यावर आणि समुद्रावर आधारित आधारितच्या काही शस्त्रास्त्र बनवले जातात त्याचा एमआयू रत्नागिरी मध्ये होण्याची शक्यता आहे निकाल हा एमआयडीसी बाजूला आहे परंतु आठ तारखेपर्यंत सुप्रीम मला खात्री आहे आम्ही त्यावेळेस कोर्टामध्ये देखील दाखल करून पण मला असं वाटतं की रत्नागिरी करण्यासाठी आठ तारखेला जर त्यावेळेस दाखल करता ही पाचशे एकर जागा जर आमच्या ताब्यामध्ये आली तर तो फार मोठा आनंदाचा क्षण आहे कारण पाचशे एकर जमीन एमआयडीसीच्या ताब्यात मोठा करून येणं महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे आणि मग त्या दोनशे एकरवर डिफेन्स क्लस्टर निर्माण करण्याचा निर्णय उद्योग मंत्री घेतलाय त्याला आठ तारखेपर्यंत वाढ बघावी लागेल मी ऐकलेलं पण नाही आणि ते काय बोलले म्हणून माहिती पण नाही परंतु अं जो मुद्दा मांडलेला आहे तो शिवसेना पक्षाच्या वतीनं एक मुद्दा एकनाथ शिंदे साहेब मांडत असं नाहीये की बघितल्याशिवाय ऐकल्याशिवाय त्याचा अभ्यास केल्याशिवाय त्याचं चिंतन केल्याशिवाय मनन केल्याशिवाय मी त्याच्यावर बोललो शकतो ना म्हणून माझं म्हणणं की शिवसेनेची भूमिका ही आहे महायुतीला आम्ही नसणार आहोत त्याच्यामुळे मगाची असं सांगितलं महायुती स्वाला मराठा आरक्षण जर पहिले असेल तर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पण नुसतं दिलं नाही हायकोर्टामध्ये टिकलं हायकोर्टात सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं एक वर्ष परंतु ज्यावेळी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस गेले आणि दुसरे मुख्यमंत्री आहेत त्याच्यानंतर ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही त्याच्यानंतर बोलतदारांनी जे शिंदे साहेबांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या साथीने सांगितलं होतं की मराठा आरक्षण आम्ही देऊन आरक्षण दाखवलेलं आहे आणि मला त्याला विनंती करायची काल जी घोषणा आणि उपमुख्यमंत्र्यांनी केली बावीस हजार पोलीस भरती जे होणार आहे त्याच्यात दहा टक्के आरक्षण हे मराठा समाजाला राहणार आहे त्याच्यामुळे जी कमिटमेंट सरकारमध्ये केली ती पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आम्ही करतो डिफेन्स मध्ये अनेक रोजगार निर्माण होऊ शकतात इकोसिस्टम जनरेट होऊ शकतात त्याच्यातनं स्मॉल स्केल इंडस्ट्री जी आज रत्नागिरीमध्ये नाही आहे देखील स्टार्टअप रत्नागिरीमध्ये सुरू होऊ शकतात हजारो हाताला काम मिळू शकतात पुरातत्व विभागाकडे आणि फार पुरातत्व जिल्हा आहे त्याच्या बाजूला समुद्र आहे त्याच्या बाजूला समुद्र असल्यामुळे पाणी बुजुर्गाच्या लागणं त्याच्यानंतर त्या ला मातीमध्ये पाणी जाणं ढासळणं हे स्वाभाविक त्या ठिकाणी होतं त्याच्याबद्दल लोक पण त्याचं कोणी राजकारण करू ऑलरेडी जयगडचा प्रस्ताव असेल हा पुरातत्व विभागानं करण्याचा निर्णय घेतला आहे शासन संरक्षित करण्याच्या मनस्थितीमध्ये राजकारण म्हणून निवेदन देण्यापेक्षा खरंच आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी जर महाराजदार असली तर सोल्युशन निघालं पाहिजे आणि ते सरकार सोल्युशन नक्की काढ कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या मुद्दा असा आहे वारंवार पक्षाच्या वतीनं पक्षाची भूमिका म्हणून सांगतोय की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे शिवसेनेच अस्तित्व लोकसभेमध्ये किती असावं जागा किती असाव्या पुढच्या आम्ही लढवाव्या त्याचा निर्णय आमच्या वतीनं रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेच्या बाबतीत जागेच्या बाबतीत स्पष्ट असं सांगितलेलं आहे कुणीही किती दावे केले तरी ही जागा शिवसेनेने घडलेली होती आता शिवसेनेचे ते उमेदवार आमच्या सोबत आले नाहीत याचा अर्थ या जागेवरचा आम्ही दावा सोडलेला नाही या ठिकाणी युतीच्या वतीनं शिवसेनेचाच या जागेवर दावा आहे परंतु योग्य तो निर्णय एकनाथ शिंदेसाहेब घेतले स्पष्ट सांगितलं त्याच्यावर प्रत्येकाला दावा करण्याचा अधिकार आहे प्रत्येकाला ट्विट करण्याचा अधिकार आहे ट्विट केल्यामुळं काही जागा त्यांची झाली असं मी देखील ट्विट करू शकतो शिवसेनेची जागा पण ह्याच्यातनं ते वाद वाढते आपवसातले हवे वाढतील त्याच्यामुळे जी जागा शिवसेनेच्या दाब्यामधली आहे शिवसेनेला मिळाली पाहिजे प्रमुख भूमिका आहे केंद्रात भाजपची यादी त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा कुठेही उल्लेख नाही महाराष्ट्रात एक जागा देखील त्याच्यामध्ये काही नाही या तीन चार दिवसामध्ये सगळे नेते मंडळी बसतील भाजपचे सगळे नेते मंडळी बसतील राष्ट्रवादीचे बसतील एकनाथ शिंदेसाहेब बसतील आणि योग्य फॉर्म्युला आचारसंहितेचालो तरी फायनल करणं गरजेचं त्या दृष्टीनं आमची कारवाई नाही अमित शहा साहेब असतील मोदी साहेब असतील हे देशाच्या संपूर्ण महायुती महायुतीच्या यंत्रणाच्या नेतृत्व करत आहेत आम्ही अलायन्स मध्ये सोबत आहोत माझ्या बाप्पा सोबत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यामुळे आम्हाला तिकीट कुठची पाहिजे आम्ही कुठच्या घटणार आहोत हे आम्ही त्यांच्याकडे विनंती करू आणि आम्हाला खात्री आहे की मान सन्मानालाच होईल आणि चांगलं शिक्षण होईल स्वतःच्या वैयक्तिक घरामध्ये सुद्धा पाठीपुरा होत असतं त्यामुळे हे जिवंत कोणाचं आहे त्याच्यामुळे चिंता जास्त करण्याची आवश्यकता नाही सीट शेअरिंग सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल त्याची देखील तुम्हाला बातमी मिळणार नाही आम्ही भांडलो याची देखील तुम्हाला बातमी मिळणार नाही पण तुम्हाला देखील दररोज काहीतरी मिळावं यासाठी कुठेतरी अशा सगळ्या गोष्टी होतात त्या तुम्ही जास्त मनावर घेऊ नये आणि दाखवू नये गोव्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोद सावंत साहेब रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते रायगडच्या देखील दौऱ्यावर होते आणि आदरणीय प्रमोद सावंत साहेबांनी दोन्ही जागांवर भाजप कालच योगायोगाने जागा गोव्याची झालेली आहे एक शिल्लक आहे त्या जागेचा शिवसेना म्हणून मला दौरा करायला सांगितलं आमचा दावा आहे हे देखील मी या ठिकाणी सांगतो आणि म्हणून जसा प्रमोद सावंत साहेबांनी कोकणचा दौरा केला पुढच्या दोन दिवसामध्ये मी गोव्याचा दौरा करणार आहे आणि त्या जागेवर आमचा दावा टाइम्स डिजिटल लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पहात राहा टाइम्स डिजिटल